लातूर जिल्ह्यातील निलंगा व देवणी तालुक्यात मांजरा व तेरणा नदीपात्रातून सुरू असलेल्या अवैध वाळू उपसा व तस्करीच्या गोरखधंद्याला महसूल व पोलीस प्रशासनाने मूकसंमती दिल्याची जनतेतून चर्चा आहे. स्थानिक नागरिक, सामाजिक कार्यकर्ते व संघटनांनी वारंवार तक्रारी करूनही कारवाई होत नाही. हप्त्याचा कडक जाळं. तक्रारीनंतरही बघ्याची भूमिका घेणाऱ्या या अधिकाऱ्यांनी प्रत्यक्ष कारवाई करण्याऐवजी वाळू माफियांना मोकळे रान दिले आहे. वाळू उपसा, खुलेआम चोरी, महसूल गमावतो कोट्यावधी. रोजच्या रोज बोटी, जेसीबी, ट्रॅक्टर, हायवाद्वारे हजारो ब्रास वाळू उपसली जाते. शासनाची कोणतीही परवानगी नाही. लिलाव प्रक्रियाही सुरू झालेली नाही. शासनाचा कोट्यवधी रुपयांचा महसूल गमावला जात आहे, पण प्रशासन शांत आहे. प्रशासनाचा हप्ते सिंडिकेट. गावकऱ्यांच्या सांगण्यानुसार महसूल व पोलीस विभागाला हप्ते देऊनच वाळू माफिया नदीपात्रातून अवैध वाळू उपसा करीत आहेत. वाळू विक्रीचा दर विचारला असता महसूल व पोलीस विभागाला दर महिना पैसे देतो, त्यामुळे भाव कमी करणे शक्य नाही, असे माफियांचे खुले विधान आहे. तक्रारी देणाऱ्यांना धमक्या. बातमी छापल्यानंतर माफियांचा उद्धट प्रतिसाद, आमचं कोणी वाकडं करू शकत नाही, तक्रारदाराला वाळूच्या हायव्याखाली घालून चिरडून टाकू, असे खुलेआम धमक्या देत आहेत. तक्रारींचा पूर, प्रशासन बधीर. सात जुलै, सतरा ऑगस्ट, एकोणतीस जुलै, सव्वीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस या तारखेला विभागीय आयुक्त, मंत्रालय, पोलीस अधीक्षक यांच्याकडे यासंबंधी लेखी स्वरूपातून दिलेल्या तक्रारींमध्ये अवैध वाळू उपसा होत असलेल्या ठिकाणची नदीपात्रात बोटमध्ये इंजिन, पाईप वाळू उपसा करण्याचे व ट्रॅक्टरमध्ये वाळू घेऊन जाताना व नदीपात्राच्या बाहेर ट्रॅक्टरमधील वाळू धुतानाचे व जे वाहन अवैध वाळू सप्लायमध्ये वापरले जाते ते वाहन विना नंबरचे वापरण्यात आल्याचे G P S photo, video footage तपशील अर्जदार हे सुनावणी दरम्यान व उपोषणात सादर करणार आहेत. शेतकऱ्यांची पायपीट, रस्त्यांची दुर्दशा आणि ग्रामस्थांच्या त्रासाकडे प्रशासनाचे सरळ दुर्लक्ष. उपोषणाची चेतावणी पंधरा सप्टेंबरपासून आमरण उपोषण. तक्रारीला प्रतिसाद मिळत नसल्याने अन्याय, अत्याचार, भ्रष्टाचार विरोधी समितीचे संस्थापक सौदागर मोहम्मद रफी यांनी पंधरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस पासून विभागीय आयुक्त कार्यालयासमोर आमरण उपोषण सुरू करण्याची घोषणा केली आहे. मागण्या ठाम आणि स्पष्ट. संयुक्त कारवाईसाठी पोलीस, महसूल व परिवहन विभागाची विशेष टीम तात्काळ तयार करावी. वाळू उपसासाठी वापरले जाणारे सर्व ट्रॅक्टर, टिप्पर, बोटी, जेसीबी तात्काळ जप्त कराव्यात. सर्व वाळू माफियांवर गुन्हे दाखल करून त्यांना तुरुंगात टाकावे. दोन महिन्यांपासून दिलेल्या तक्रारीकडे दुर्लक्ष करणाऱ्या अधिकाऱ्यांवर निलंबनासह विभागीय चौकशी करावी. मांजरा व तेरणा नदीपात्रातील वाळू उपसा हॉटस्पॉटवर तात्काळ कारवाई करावी. जनतेचा सवाल, प्रशासनच जर माफियांचे रक्षक बनले तर न्याय कुणाकडे मागायचा? हा फक्त लातूर जिल्ह्याचा नाही तर संपूर्ण राज्याच्या भ्रष्ट यंत्रणांवरचा आरसा आहे. वाळू माफियांना मिळणाऱ्या राजकीय, आर्थिक व प्रशासकीय पाठिंब्यामुळे शासनाचा महसूल हरवत आहे आणि नागरिकांचा आवाज गुदमरतो आहे.
KAYDA LIVE बातमीसाठी संपादक सौदागर मोहम्मद रफी. ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी KAYDA LIVE news या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा, लाईक, कमेंट, शेअर करायला विसरू नका.